नमस्कार, मी दहिवडी पोलीस ठाण्यातून सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आपणा सर्वांना आवाहन करतोय की गेल्या काही दिवसांपासून वडूज, दहिवडी, पुसेगाव, विटा, कराड या भागात आम्ही पोलीस आहोत, पुढे चेकिंग चालू आहे, तुमच्या जवळच्या सर्व मौल्यवान वस्तू काढून एकत्र करून बांधून ठेवा असं सांगून संबंधित व्यक्तींना हातचलाखीनं काही चोर फसवत आहेत. अशा प्रकारच्या घटना यापूर्वी आपल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणि परिसरातही घडल्या. अशा प्रकारच्या घटनांमध्ये शक्यतो वयस्कर लोकांना टार्गेट केलं जात आहे. तरी आपल्या परिसरातील वयस्कर लोकांनी सावध राहावं, याकरता त्यांना पोलीस पाटील तसेच आपल्या गावातील व्हॉट्सअप ग्रुप इत्यादींच्या मदतीनं सूचित करण्यात यावं. शक्यतो वयस्कर व्यक्तींनी अंगावर जास्त दागिने घालू नयेत. तसेच इतर प्रकारच्या फसवणुकीच्या घटनांमध्ये घरी जाऊन महिलांना सोने पॉलिश करून देतो असं सांगून त्या माध्यमातून चोरट्यांकडून नागरिकांना हातचलाखीनं फसवलं जात आहे व आपल्याकडील मौल्यवान दागिने चोरून घेऊन ते जातात. तसेच सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना दागिने घालू नये. नागरिकांना विनंती आहे की अशा भामट्यांपासून सावध राहा. आपल्या घरात अनोळखी व्यक्तींना येऊन देऊ नका. आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी. आपल्या गावात तसेच परिसरात संशयास्पद व्यक्ती आढळल्यास तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधा किंवा पोलीस पाटील यांना कळवा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.